नमस्कार मंडळी, Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी बनवलेली आहे, नाश्त्यासाठी, आणि मुलं आवडीने खातील ही रेसिपी. साधी सोपी रेसिपी आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता हे जे मी तांदूळ घेतले ते रेशनचे आहे, चांगले रात्र स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत ठेवले होते आणि हे वाटून घ्यायचे. वाटताना थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर असं हे पीठ सगळं तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे, ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ जर असं जाडसर आहे, थोडंसं अजून थोडं पातळ पाहिजे पीठ. तर आता आपण ह्या ज्या पेलाच्या मापाने मी 1.5 पेला अजून पाणी घेणार आहे, म्हणजे अंदाज बरोबर येणार पाण्याचा. कारण हे जे घावणे आपण करतो ना, ह्याचं पीठ जे असतं ना पातळ करायचं, जास्तही पातळ नाही, जरा मीडियम पाहिजे. आणि जास्त जाड केला तर ते पीठ घावणे आपले जाडसर होतात, मग ते खायलाही खूप कंटाळा येतो. तर ह्या पद्धतीत हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
तयार करून घेतलं पीठ मी आता. आता आपण याची चटणी करून घ्या. तर चटणीसाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे, 1 छोटा चमचा उडदाची डाळ घालायची, 1 चमचा जिरं घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर कांदा मी पूर्ण 2 कांदे घेतले, ते असे उभे चिरून घ्यायचे. 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, तर ते पण सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर कांदा आणि लसूण वगैरे मी सगळं मिक्स करून घेते. झालेलं आहे आता मिक्स. आपण आता याच्यामध्ये घालायचं आहे बेडगी मिरची. तर बेडगी मिरचीने कलर खूप छान येतो चटणीला, तर 2च घातल्या मी, जास्त घातल्या नाही आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालाय, टोमॅटोसुद्धा मी 2च घातलेले आहेत, तर ते पण उभे चिरून घेतलेले आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तर ते सगळं मी मिक्स करून घेते. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये एक छोटीशी वाटीभर चण्याची डाळ घालायची भाजकी, त्याच्यामध्ये 1 वाटी, तेवढ्याच वाटीनी 1 वाटी खोबरं पण घालायचं, ओलं खोबरं, आणि थोडीशी कोथिंबीरची देठं घालायची. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक छोटीशी हिरवी मिरची घालणार आहे मी, जर अशी तिखटसाठी, मुलंसुद्धा खाणार आहे म्हणून मी तिखट थोडं कमी केलेलं आहे, तुम्ही पाहिजे जास्त घालू शकता. आता हे तयार आहे. आता आपण याच्यामध्ये ना मीठ घालायचं आहे. तर मीठ घालताना जरा व्हिडिओ डिलीट झाला होता, त्याच्यामुळे मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याची फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घातलेलं आहे, मोहरी घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. आणि ही फोडणी तयार आहे. आता ही फोडणी आपल्याला त्या चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. तर आता ही चटणीसुद्धा तयार आहे. तर बघा ह्या पद्धतीत ही चटणी तयार करून घ्यायची, खूप छान लागते. ह्याच्याबरोबर इडली वगैरे पण मस्त लागते. तर ही चटणी तयार आहे. आता आपण तुम्हाला मी घावणे काढून दाखवते.
तर घावण्यासाठी मी तवा ठेवला आहे नॉनस्टिकचा, तो चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता तवा गरम झाला आहे चांगला. आता आपण काय करायचं आहे, जेव्हा आपण घावणे करतो ना तेव्हा घावण्याचं पीठ असं एकदा ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग घावणे करायचे आहेत. लक्षात ठेवा, वरच्यावर पीठ घ्यायचं नाही, नाहीतर घावणे तुटू शकतात आणि घावणे व्यवस्थित होणार पण नाही. कारण जे पीठ असतं ते खाली चिटकून जातं त्या टोपाला, जे काही तुम्ही भांडं घेणार त्याला, त्याच्यामुळे वरती फक्त पाणी राहणार. त्याच्यामुळे आधी कधीही घावणे करताना मिक्स करायचं आणि मग घावणे आपल्याला तव्यावर करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीत बघा मी घावणे तयार करून घेतले. घावण्याचं पीठ घालायचं आहे. घावण्याचं पीठ घालताना तव्यावर गॅस पहिला फास्ट ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला घावण्याचं पीठ घालायचं आहे. तव्यावर तेल लावून घ्यायचं आहे, घावण्याचं पीठ घालायचं आहे. बघा ह्या पद्धतीमध्ये, हे बघा या पद्धतीमध्ये पीठ घालायचं, झाकण लावायचं आहे, वाफ काढायची, 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि मग मस्त असे सडसडीत घावणे तयार होतात. तर नक्की करून पहा, तुम्हाला हे घावणे नक्की आवडतील.
मुलांना हे घावणे टिफिनमध्ये नक्की द्या, मुलांना हे घावणे नक्की आवडतील. हे घावणे जर तुम्हाला आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.